खोपोलीमध्ये संत शिरोमणी सावता माळी महाराज पुण्यतिथी साजरी. श्री संत शिरोमणी सावता माळी समाज खोपोलीतर्फे संत सावता महाराज यांची सातशे सत्तावीसावी पुण्यतिथी संस्थेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव कुदळे, सुरेश खेडकर, कार्याध्यक्ष सुखदेव मंडलिक, ज्येष्ठ सदस्य लक्ष्मण शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष दिनकर भुजबळ यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व संत सावता महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व मान्यवर उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. तर वासुदेव रोकडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या कार्यक्रमास हरिभाऊ जगताप, मंगेश लोखंडे, विशाल कुदळे, मीना शिंदे, शशिकला लोखंडे, नंदा शिंदे, प्रियंका शिंदे, रंजिता रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. समाजाचे युवा उद्योजक अमित शिंदे यांचा आजच वाढदिवस असल्याने सर्व मान्यवर मंडळींसमवेत तो साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओमकार गोरे, आकाश भुजबळ, मंडलिक परिवार यांनी अतिशय मेहनत घेतली. शेवटी एल के शिंदे यांनी सर्व मान्यवर मंडळींचे आभार मानले.